प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रात बदलत जाणारी राजकीय समीकरणे आतापर्यंत आपण पाहिलेत. त्यामध्ये मराठा आणि obc समाजाचं आरक्षण संदर्भात महाराष्ट्रात वाद पेटवतोय, तो अधिकाधिक वाढत जातोय. अशामध्ये ओबीसींची संख्या मोठी की मराठ्यांची संख्या मोठी हा मोठा वादाचा प्रश्न निर्माण झाला आहे. एकीकडे वंचित, एकीकडे प्रहार, एकीकडे भुजबळ, एकीकडे शरद पवार गट, दुसरीकडे अजित पवार गट, शिंदे गट, ठाकरे गट, भाजपा, एम I am असं सगळं गुंतागुंतीचं राजकारण होत असताना आगामी विधानसभा लोकसभा निवडणुकीत काय परिणाम होतील हे अद्याप कोणीही सांगू शकत नाही. मात्र यामध्ये प्रकाश शेंडगे यांनी obc पक्षाची स्थापन करण्याची घोषणा केली आणि महाराष्ट्रातील इतर पक्षांना धाकधुकी भरली. कारण ओबीसीचा स्वयंभू पक्ष निर्माण होणे ही प्रत्येक पक्षासाठी धोक्याची घंटा आहे. काय होईल याचा परिणाम काय असेल यांची रणनीती पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि obc हा संघर्ष कुठे ना कुठे पेटला जातोय. त्यामुळे जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्या माध्यमातून समस्त समाज एकमेकांना भिडतोय. त्यामध्ये शिंदे यांनी दिलेलं आरक्षणाचं आश्वासन obc समाजाला धक्का देणार आहे अशी चर्चा सगळीकडे. अशामध्येच obc समाजाचे नेते Prakash Shendge यांनी नवीन obc पक्षाची स्थापना करत असल्याची घोषणा केली आहे. त्याची समीकरणे काय असणार यापूर्वी नेमके प्रकाश शेंडगे कोण हे पाहून घेऊया. प्रकाश शेंडगे हे माजी मंत्री शिवाजीराव शेंडगे यांचे पुत्र आहेत. सांगली जिल्ह्यातील केरेवाडीचे हे शेंडगे कुटुंब शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ होते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर हे कुटुंब काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आले. मात्र शिवाजीराव शेंडगे यांच्या पश्चात प्रकाश शेंडगे यांनी भाजपात प्रवेश केला. त्यांना भाजपाने लगेच विधान परिषद सदस्य केले. पुढे दोन हजार नऊ मध्ये सांगली जिल्ह्यातील जत मतदारसंघातून ते भाजपाचे आमदार झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभेला त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून आमदारकी लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकी अगोदर त्यांनी राष्ट्रवादी सोडली. राष्ट्रवादीत राहून ओबीसींच्या मुद्द्यावर काम करता येत नसल्याचं कारण त्यांनी राष्ट्रवादी सोडताना सांगितलं होतं. राष्ट्रवादी सोडल्यानंतर ते obc व्हीजेएनटी संघर्ष समितीच्या माध्यमातून काम करू लागले. लोकसभेला त्यांनी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा प्रचार केला. सांगली, सोलापूर जिल्ह्यात त्यांनी सभा घेतल्या. विधानसभा निवडणुकीवेळी ते शिवसेनेत गेले. धनगर आरक्षण ओबीसीच्या मुद्द्यावर त्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला साथ देत राज्यभर प्रचार केला. विशेषतः धनगर बहुल मतदारसंघात प्रकाश शेंडगे हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर सभांना उपस्थित राहिले. या सभांमुळे शिवसेनेला मोठा फायदा झाला असे बोललं जातं.
एकंदरीतच बहुतांश पक्षात जाऊनही आपल्या समाजाला न्याय मिळाला नाही म्हणून आता ते स्वतः फ्रंट फुटवर येणार आहेत. त्यामुळे निश्चितच त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असणार आहे. obc समाज त्यांच्याकडे अपेक्षेने पाहणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदाची निवडणूक ही obc धार्जिणी आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय. त्यामुळे obc समाजाला पुढे ठेवूनच भाजपा किंबहुना नरेंद्र मोदी प्रयत्नशील आहेत. त्यामुळे obc समाजाला खुश करण्यासाठी विविध प्रकारे उपक्रम राबवले जात आहेत, घोषणा दिल्या जात आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा या पक्षाची निर्मिती होईल तेव्हा महाराष्ट्रातील अखंड obc समाज या पक्षाशी जोडला जाईल. जसा वंचितचा मतदार प्रकाश आंबेडकरांशी जोडला गेला होता त्याच पद्धतीने obc समाजही या नवीन पक्षाशी जोडला जाऊ शकतो. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये चालत असलेली कुरबुर पाहता प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी सोबत न जाता obc सोबत येतील, कारण ओबीसीच्या व्यासपीठावरून त्यांनी अनेकदा आपली भूमिका स्पष्ट केली आहे. प्रकाश शेंडगे यांनी आपल्या भाषणात देखील प्रकाश आंबेडकर यांना येण्याची विनंती केली. त्यामुळे वंचित आणि obc हे समीकरण जर एकत्र आले तर चित्र अतिशय वेगळे असणार आहे, कारण की obc समाजाची संख्या एकूण लोकसंख्येच्या आकड्यात तपासली तर जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा अधिक असल्याचं बोललं जातं. त्यामध्ये जर वंचितच्या मतदारांची भर पडली तर हा आकडा एकूण लोकसंख्येच्या साठ ते पासष्ट टक्केपर्यंतही जाऊ शकतो असा अंदाज अनेक जण लावत आहेत. म्हणजेच इतका मोठा आकडा जर एका पक्षाला मिळत असेल तर साहजिकच येणाऱ्या काळात obc पक्ष आणि वंचित सत्ता स्थापन करण्याची ताकद ठेवू शकतात. आता यांना कसं थांबवायचं, त्यांच्यात मतांची विभागणी कशी करायची यासाठी महायुती किंवा महाविकास आघाडीला वेगळी रणनीती आखावी लागेल. पण भावनेचे राजकारण, स्वतःच्या हक्काची भूमिका घेताना obc आणि वंचितच्या मनात जो स्वाभिमान आता निर्माण केला जातोय तो पाहता मतांची विभागणी किती होईल याबद्दल शंका आहे आणि ह्या मतांची विभागणी टाळणेच या नवीन पक्षापुढे आव्हान असणार आहे. आता या नवीन पक्षात भुजबळ जातील हे काही वेगळे सांगण्याची गरज नाहीये, त्यांचा एक वेगळा चाहता वर्ग आहे. एवढा मात्र नक्की की या नवीन पक्षामुळे राजकारणाची सगळी समीकरणे बदलली जाणार आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.